सर आज डेटा सेंटरचं ओपनिंग झालेलं आहे काय करा नेमके झाले कशा पद्धतीने रोजगार निर्मितीला फायदा होणार आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आज अतिशय स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारच्या या डेटा सेंटरचं से, कॅपिटा लँडच्या डेटा सेंटरचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे हे जे डेटा सेंटर आहे हे टेक्नॉलॉजी वाईज सगळ्यात ॲडव्हान्स अशा प्रकारचं डेटा सेंटर आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ज्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या आहेत आज आपल्याला माहिती आहे की आपण ज्या डिजिटल अर्थव्यवस्थेमध्ये आहोत त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा एफिशियन्सी वाढवण्याकरता आपल्याला डेटा सेंटरची आवश्यकता पडते आणि म्हणून देशामध्ये दे ही कॅपेबिलिटी उभी होणं हे महत्त्वाचं आहे आणि आज मला हे सांगताना आनंद वाटतो की देशाची साठ टक्के डेटा सेंटर कॅपॅसिटी ही एकट्या महाराष्ट्रात उभी राहिलेली आहे आज त्यांच्यासोबत आपलं अजून एक करार झाला आहे जवळपास ते आता वीस हजार कोटी रुपये डेटा सेंटर लॉजिस्टिक्स आणि सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये महाराष्ट्रामध्ये ते इन्व्हेस्ट करणार आहेत त्याच्यासोबत एक जी सिंगापूरची तमासॅक कंपनी आहे त्यांनी आता मणिपाल विकत घेतलेला आहे तर मणिपालसोबतही आपण एक सातशे कोटी रुपयाच्या हॉस्पिटलचा एक करार हा नागपूरमध्ये ते हॉस्पिटल बांधणार आहेत त्याच्याकरता केला आहे आणि त्याचसोबत मेपल ट्रीसोबत एक तीन हजार कोटीचा करार केला आहे ज्याच्यामध्ये ते काही लॉजिस्टिक पार्क्स आपल्याकडे तयार करणार आहेत तर मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचे सगळे करार झालेले आहेत आणि हे डेटा सेंटर जे अतिशय विक्रमी वेळामध्ये त्यांनी या ठिकाणी पूर्ण केलं आहे जे एन पी टीमध्ये सुद्धा आपण होतो हा जे एन पी टीमध्ये जी क एक त्या ठिकाणी टर्मिनल हे सिंगापूर पोर्ट अथॉरिटीने तयार केलेलं आहे त्या तीजे ते, तेसे है। ते जे काही टर्मिनल आहे त्याचं उद्घाटन हे आपले माननीय प्रधानमंत्री आणि सिंगापूरचे प्रधानमंत्री एकत्रित करणार आहेत त्यामुळे त्याच्या कामाचा रिव्ह्यू घेण्याकरता सिंगापूरचे डेप्युटी प्राईम मिनिस्टर आणि मी त्या ठिकाणी गेलो होतो आम्ही त्याचं काम बघितलं जवळपास ते पूर्ण झालेलं आहे आणि त्या टर्मिनलमुळे जे एन पी ए पोर्ट जो आहे आपला याची कॅपॅसिटी दुप्पट होणार आहे आणि देशातला सगळ्यात मोठा कंटेनर हँडलिंगचा पोर्ट हा आता जे एन पी ए पोर्ट झालेला आहे आणि अतिशय एफिशियंट म्हणजे आता ती जी काही हे जे टर्मिनल तयार झालेलं आहे हे डिजिटली इतकं एफिशियंट टर्मिनल आहे की ते जगातल्या एफिशियंट टर्मिनलपैकी एक अशा प्रकारे त्याचा दर्जा असणार आहे सर सप्टेंबरमध्ये आपले नवीन एअरपोर्टची डेडलाईन आहे सुरू होणार आहे काय सर तुम्ही आढावा घेतात काय सध्या मला असं वाटतं ठीक वेगाने काम चाललेलं आहे आणि आपण वेळेत ते करू शकू असं मला वाटतं सर अमेरिकेने निर्बंध लावले होते त्याचा कोळंबी व्यवसायात फटका होताना दिसते किनारा होत आहे सर अमेरिकेने जे निर्बंध लावलेले आहेत त्याचा फटका हा आपल्याकडे कुठल्या उद्योगावर आहे याची एक प्राथमिक बैठक आम्ही घेतली त्या बैठकीमध्ये त्याचा आढावा घेतल्यानंतर त्यांना कशाप्रकारे आपल्याला मदत करता येईल किंवा दुसरं मार्केट मिळवून देता येईल या संदर्भात आपला प्रयत्न सुरू आहे एक आपण हाय कमिटी देखील त्या संदर्भात तयार केली आहे जी समिती त्या त्या क्षेत्रांचा आढावा घेऊन त्याला अल्टरनेट मार्केट कुठले आहेत त्या मार्केटच्या ॲक्सेस करता त्यांना काय मदत करावी लागेल अशा सगळे उपाययोजना आपल्याला सांगेल आणि त्या उपाययोजनानुसार आपण ती उपाययोजना अंमलात आणू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका